अशा प्रकारे ही वडी आता आपली तयार आहे. बनवायला खूप सोपी, कमी वेळात, कमी साहित्यामध्ये, पण खायला खूप चवदार लागते. तुम्ही सुद्धा ही वडी नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता पितृ पंधरवडा चालू आहे आणि या दिवसात सगळ्यांच्या घरी वर्षश्राद्ध असतं आणि वर्षश्राद्धाच्या स्वयंपाकामध्ये आपण खूप सारे पदार्थ बनवत असतो. त्यातले काही पदार्थ मी या अगोदर सुद्धा बनवलेले आहेत, जसे की अळूची वडी असेल किंवा भरड्या डाळीचे जे वडे आहेत ते सुद्धा मी बनवलेले आहेत. त्याचा व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितला तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तो सुद्धा तुम्हाला खूप आवडेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्या स्वयंपाकामधला आज एक पदार्थ मी बनवणार आहे, तो म्हणजे बेसन पिठाच्या वड्या. त्या बनवायला खूप सोप्या असतात पण खायला खूप चवदार असतात, खूप कमी वेळात सुद्धा बनतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आता आपण बेसन पिठाच्या ह्या वड्या कशा बनवायच्या आपण बघूया. बेसन पिठाच्या वड्या बनवण्यासाठी लागणारं साहित्य, सगळ्यात अगोदर बेसन पीठ, आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरं, कढीपत्ता, हळद, पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ. तर आता सगळ्यात अगोदर आपण हिरवी मिरची, लसूण आणि त्यासोबतच आलं आणि चवीनुसार मीठ जे आहे आता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. आता मी पटकन हे वाटून घेते. वा, मिरची आता छान बारीक झालेली आहे. आता आपण ही मिरची थोडीशी बाजूला ठेवूया आणि एका भांड्यामध्ये हे जे बेसन पीठ आहे ते बेसन पीठ घ्यायचं आहे. हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा चाळूनच घ्या. आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला कमी कमी पाणी घालून हे पीठ जे आहे ते पीठ आणि पाणी जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे थोडंसं परत पाणी घालते आणि व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेते. पीठ आता आपलं छान मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की इतपत पातळ होईल एवढं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोरडंसुद्धा ठेवू शकता, पण त्याने गुठळ्या जास्त होतात, म्हणून मी हे पीठ अगोदर पाणी घालून मिक्स करून घेते. कढई मी आता गरम करायला ठेवली होती, तेलसुद्धा छान गरम झाले. त्यामध्ये आता मी हे जिरं घालून घेते. जिरं आता आपलं छान तडतडलेलं आहे. त्यामध्ये आता आपण लगेच हिरवी मिरची जी वाटली होती ती वाटलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि त्यासोबतच कढीपत्तासुद्धा त्यामध्ये घालायचा आणि 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचं. आणि आता लगेच आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं.
वा, मस्त परतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, खूप जास्त पाणी आपल्याला नाही घालायचं, अगदी थोडं. आता मी एवढं पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी ह्यासाठी घातलंय कारण मी पीठ मिक्स करत असताना त्यामध्ये खूप सारं पाणी घातलं होतं. त्यामुळे तुम्ही जर कोरडं पीठ त्यामध्ये घालणार असाल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तुम्ही तुमच्या अंदाजावर जर ओलं करून घालणार असाल तर पाणी एवढं ठीक आहे. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची ह्या पाण्याला आणि त्यानंतर आपल्याला ह्या पाण्याला उकळी आली की लगेच हे जे मिक्स केलेलं जे पीठ होतं ते आपण यामध्ये घालणार आहोत. तर अशा प्रकारे हे पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि यानंतर हे कंटिन्यू आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ह्याच्या अजिबात गुठळ्या राहिला नाही पाहिजे. 4 ते 5 मिनिट आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडासा घट्टपणा येईल तोपर्यंत. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या, तोपर्यंत हे पीठ मी छान मिक्स करून घेते. आपल्याला हे पीठ कंटिन्यू मिक्स करत राहायचंय, जेणेकरून हे पीठ अजिबात चिटकलं नाही गेलं पाहिजे. करप चिटकल्याच्या नंतर त्याचा जो रंग आहे तो लालसर येतो, तर तसं आपल्याला अजिबात होऊन द्यायचं नाही. त्यामुळे हे पीठ आपल्याला मंद आचेवरच 4 ते 5 मिनिट कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे. मग अशी जर बघितलं तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण बरंच होतं. आता बरंच प्रमाणामध्ये आपलं पीठ हे <coughs> घट्ट झालेलं आहे. मिरचीचा ठसका अजून मधून मधून येतो ह्याला. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला जर खूप जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आमच्यात जरा थोडंसं तिखट खातात म्हणून मी थोडी जास्त मिरची घातली होती. आता पीठ आपल्याला जसं पाहिजे होतं अगदी तसं परफेक्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे पीठ आपल्याला 5 ते 6 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. बघूया आपण पीठ कसं झालेलं आहे. वाह, मस्त झालंय. आता आपण यामध्ये हे तीळ जे आहेत ते तीळ घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तीळ जे आहेत ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतील तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकाच जागी सगळे तीळ दिसायला नको, सगळीकडे समान दिसले पाहिजे. एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे तीळ जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आणि अशा प्रकारे मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला पुढची प्रोसेस जी आहे ती थोडीशी फास्ट करायची आहे. आता एका सपाट भांड्यावर आपल्याला 1 चमचा असं तेल घ्यायचं, 1 ते 1.5 चमचा, आणि ते व्यवस्थित तेल जे आहे ते असं पसरवून घ्यायचं, जेणेकरून आपण ह्याच्यावर वड्या थापल्या की त्या खाली चिटकवून अजिबात राहिल्या नाही पाहिजे. यासाठी सगळीकडे व्यवस्थित तेल पसरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला हे बेसन पीठ जे होतं आपण मिक्स केलेलं हे आपण याच्यावरती घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे उरलेलं जे पीठ आहे ते आपल्याला लगेच झाकून ठेवायचं आहे, त्याला अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. पाण्याचा हात घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. हे पीठ गरम असल्यामुळे हाताला भाजतं, तर तुम्ही सुद्धा हळूवारपणे ह्याला व्यवस्थित थापून घ्या. आता मी पण हे पीठ पटपट थापून घेते. अशा प्रकारे आपलं हे पीठ आता थापून झालेलं आहे. आता ह्याच्या आपण वड्या पाडायच्या आहेत. वड्या पाडत असताना आपल्याला हे थोडंसं क्रॉस कट करायचं, त्यामुळे वड्या थोड्याशा छान दिसतात. अगदी अशा चौकोनी नाही पाडायच्यात. वाह, मस्त. हे पीठ बऱ्याच वेळा काय होतं ना की इतकं परफेक्ट ह्याच्यामध्ये होत नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा मी जी प्रोसेस सांगितली त्या प्रोसेसनं करा. थोडंसं जरी हे पीठ सैल झालं तरी वड्या छान थापल्या जात नाहीत, त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या वड्या बनवत असताना थोडंसं काळजीपूर्वकच करा. दिसायला जरी ही सोपं वाटलं तरी ही प्रोसेस थोडीशी अवघड आहे आणि आपण जेव्हा वड्या थापत असतो ती तर त्यापेक्षाही थोडीशी अवघड आहे, पण वड्या खायला मात्र खूप छान लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा ह्या वड्या नक्की बनवून बघा. अशा प्रकारे आता आपल्या वड्यांचे काप झालेले आहेत. वाह, मस्त. अशा प्रकारे ही वडी आता आपली तयार आहे. बनवायला खूप सोपी, कमी वेळात कमी साहित्यामध्ये, पण खायला खूप चवदार लागते. तुम्ही सुद्धा ही वडी नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. पण तुम्ही बनवलेली वडी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा यापेक्षा जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने ही वडी बनवत असाल तर तसं सुद्धा मला नक्की सांगा. पण आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला आपल्या लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करा. सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान अगदी कमी साहित्य वापरून खूप छान अशा रेसिपीचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.